पुणे कुणाचं या शो मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण चाललोय वेगवेगळ्या प्रभागांमध्ये. महानगरपालिकेचा पडघम जो आहे तो वाजायला सुरुवात झालेली आहे. एकवीस फेब्रुवारीला मतदान होणार आहे, तर तेवीस फेब्रुवारीला जवळजवळ एकशे बासष्ट नगरसेवकांचं भविष्य जे आहे ते पेटीमध्ये बंद होणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण सध्या आलेलो आहोत वार्ड क्रमांक एकवीस, जो जुना एकवीस आणि बेचाळीस आणि वीसचा काही भाग असा मिळून बनलेला हा भाग आहे. खरं तर कोरेगाव पार्क आपल्याला माहिती आहे की सेवन स्टार मानलं जातं, तर एकीकडे घोरपडी जिथे झोपडपट्ट्यांचा विळखा आहे. आपण विचारूयात, आपल्याबरोबर विद्यमान नगरसेवक आहेत, मनसेचे पती पत्नी इथे नगरसेवक आहेत. खरं तर ही एक वेगळेपण आहे या महानगरपालिकेतलं. इथे वागसकर पती पत्नी आहे, त्याचबरोबर इथे सुरेखाताई कवडे आहेत आणि त्याचबरोबर म्हस्के, हे चौघेजण इथे विद्यमान नगरसेवक आहेत. तर त्याचबरोबर त्यांनी विकास कामं केलीत का, ती किती पूर्ण झाले याचा लेखाजोखा करण्यासाठी आपल्याबरोबर राष्ट्रवादी आहे, Congress आहे, भाजपा आहे आणि त्याचबरोबर आर पी I हे सगळेजण इथे आहेत. आपण जाऊयात विद्यमान नगरसेवकांकडे आणि त्यांना विचारूयात. बाबू वागसकर आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल, कोरेगाव घोरपडी खरं तर हा नवीन प्रभाग रचनेनुसार वेगळा प्रभाग झालेला आहे. काय सांगाल, काय विकास कामं तुम्ही तुमच्या पाच वर्षांमध्ये केलेली आहेत? तुमचं वेगळेपण असं होतं, खरं तर मागच्या वर्षी मागच्या वेळेस मागच्या टर्मला राज ठाकरेंचा करिश्मा होता, यावर्षी तो असेल का नाही माहीत नाही, मात्र तुमचा किती करिश्मा असणार आहे?
नाही, <clears throat> तुम्ही आता विचारलं की राज ठाकरेंचा करिश्मा होता, नक्कीच होता आणि आत्ता सुद्धा तो करिश्मा राहणार आहे. आणि विकासात दहा वर्ष मी याकडे नगरसेवक आहोत, खूप नव्वद टक्के काम मी पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे शंभर टक्के या भागातील लो- काम बघून त्या भागातील लोक मला शंभर टक्के कौल देतील असा माझा विश्वास आहे. मागील दहा वर्षात मी कमी कमी सत्तर ते ऐंशी कोटी रुपये या परिसरात खर्च केलेले आहेत. त्यामुळे हा इकडे सहा उद्यानं आहेत, काही शा शाळा आहेत, तुमचे हॉस्पिटल्स आहे, अं, श- बाकी ग्राउंड्स आहेत, अनेक विकास आम्ही इकडे केले. रस्ते असतील, रोड, पाणी असेल, हे असेल, खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट केलेली आहे.
अच्छा, तुम्ही चांगली डेव्हलपमेंट केली असं म्हणतायत. वनिता वागसकर आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल, तुम्ही नेमकी काय वेगळी कामं केलेली आहेत?
नाही, जेव्हा एका घरात दोन पदं मिळाली तेव्हा सुरुवातीलाच आम्ही ठरवलं होतं की तेच तेच काम नाही झालं पाहिजे. बाबू वागसकरांनी रोड रस्त्यांवर कॉन्सन्ट्रेट केलं तर काही चांगले प्रोजेक्ट व्हावेत त्यासाठी आम्ही कॉन्सन्ट्रेट केलं. तुम्हाला माहिती असेल दोन हजार चौदा साली आमच्या प्रभागाला स्वच्छ प्रभागाचं पहिलं दोन कोटी रुपयाचं बक्षीस मिळालं होतं. त्याच्यातून अवनवी नवनिर्मिती केंद्र म्हणून आम्ही प्रोजेक्ट तिथे चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये सोळा टन कचरा जिरवला जातो. पुण्यासमोरची सगळ्यात मोठी समस्या आहे म्हणून त्याच्यावर आम्ही जोरदार काम करतोय. कचरा कलेक्शनची एक वेगळी सिस्टीम केलेली आहे.
बुद्धविहारं बांधलेली आहेत की जिथे आणि समाज मंदिरं, बुद्धविहार आणि समाज मंदिरं मिळून आम्ही सात बांधलेली आहेत की ज्याच्यामध्ये जी समाजोपयोगी उपक्रम चालतात, संध्याकाळी तिथे मुलांसाठी, त्या वस्तीतल्या मुलांसाठी क्लासेस चालवले जातात.
म्हणजे तुम्ही सांगितलं की कचरा असेल, त्याचबरोबर तुम्ही सत्तर ते ऐंशी कोटी यावरती खर्च केलेले आहेत. घोरपडी हा परिसर आपण जर पाहिला तर सगळ्यात जास्त झोपडपट्टी असलेला हा परिसर आहे. सुरेखा कवडे आहेत आपल्याबरोबर, आपण त्यांना विचारूयात. काय सांगाल, काय तुम्ही विकास कामं केलेली आहेत थोडक्यामध्ये काय सांगाल?
घोरपडी प्रभाग क्रमांक एक्केचाळीस म्हणजे जुना, तर त्यामध्ये जवळपास बारा झोपडपट्ट्या आलेल्या आहेत आणि झोपडपट्ट्यांमध्ये प्रामुख्याने नागरिकांच्या मूलभूत गरजा, ड्रेनेज असेल, पाण्याची लाईन असेल, स्ट्रीट लाईट आणि रस्ते यावरती प्रामुख्याने आम्ही त्या ठिकाणी भर दिला. आणि सार्वजनिक टॉयलेटच्या स्वच्छता होत नसल्याकारणानं आम्ही प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल म्हणजे प्रायव्हेट प्रत्येकाला एक एक टॉयलेट बांधून देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी जवळजवळ पंच्याहत्तर टक्के ती काम
किती लोकसंख्या आहे ज्यांना तुम्ही टॉयलेट्स बांधून दिले?
जवळजवळ आम्ही एक नऊशे लोकांना त्या ठिकाणी टॉयलेट्स बांधून दिलेले आहेत.
पण मला वाटतंय की
काम ते चालू आहे आणि ते पूर्ण शंभर टक्के टॉयलेट बांधायचे.
जुन्या याची तीस हजाराच्या जवळपास कदाचित तुमच्या प्रभागाची लोकसंख्या असेल आणि आता नवीन हे दोन्ही मिळून झाल्याच्या प्रभागाची लोकसंख्या अडुसष्ट हजार इतकी आहे. त्याच्यामुळे नऊशे टॉयलेट्स पुरतील का याच्यावरती पण आपण नक्की उहापोह करूयात. काय सांगाल, खरं तर विद्यमान नगरसेवकांमध्ये तुम्ही एक तरुणांचे प्रतिनिधी आहात, विद्यमान नगरसेवक आहात, काय कामं केली तुम्ही, काय वेगळे पण आहे?
जनतेने एक युवक म्हणून मला निवडून दिलं. त्याच्यानंतर पन्नास ते पंचावन्न करोडचे कामं त्या भागामध्ये झालेले आहेत. पाच गार्डन बनवलेत आपण, दोन क्रीडांगण केलेत, आता पाण्याच्या टाक्याचं उद्घाटन केलं आहे. त्यामुळे ज्या मूलभूत गरजा आहेत, त्याचबरोबर मुलं जे बेरोजगार आहेत, तर आपल्या भागामध्ये इंडस्ट्री एरिया असल्यामुळं भारत फोर्स असो, शेटके कंपनी असो, कल्याण स्टील असो, या भागामध्ये मुलांना काम करण्याचं म्हणजे काम लावण्याचं काम त्या ठिकाणी केलं आहे.
अच्छा, तुम्ही चौघाही नगरसेवकांनी सांगितलं की तुम्ही काय कामं केलीत. आपण भाजपाच्या जे इच्छुक आहेत आणि इथल्या परिसरातील इथल्या प्रभागातील कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारूयात की नेमकं कामं झालीत का. काय सांगाल योगेशजी, खरं तर तुमचं वेगळेपण असं आहे की तुम्ही राष्ट्रवादीला झुगारून तुम्ही भाजपामध्ये आला दीड वर्षापूर्वी, कदाचित तुम्ही खूप लवकर तो निर्णय घेतला असावा. काय सांगाल, या चौघांनी सांगितलेली कामं पाहता काय त्याच्यामध्ये गोष्टी आहेत की ज्या पूर्ण झाल्यात आणि काय व्हायला पाहिजे होतं?
जसं विद्यमान नगरसेवकांनी सांगितलं की आम्ही नव्वद टक्के काम केलेलं आहे, पण नव्वद टक्के त्यांनी त्यांच्या गार्डनला नाव दे, वैयक्तिक नाव दे, त्याच्यानंतर फुटपाथ मोठे केलेले आहेत, त्याच्या लोकांना फार त्रास होतोय. त्याच्यानंतर नॉर्थ मेन रोड जो आहे त्या नॉर्थ मेन रोडचं त्यांच्या मागच्या जाहीरनाम्यामध्ये होतं की आम्ही तो रस्त्याचं नियोजन करू, परंतु अजूनपर्यंत काही नियोजन झालेलं नाही आहे. तीन तीन चार चार तास रस्त्याचं जॅमिंग होतं, ट्रॅफिक जाम होतं. त्या पद्धतीने हा महात्मा फुलेंनी जो ब्रिज बांधलेला आहे तो आर्ट प्लाझा नाव दिलेला आहे. तर आमच्या सर्वांची इच्छा होती की त्या आर्ट प्लाझाला महात्मा फुले आर्ट प्लाझा असं नाव देण्यात यावं, परंतु तसं काही न करता त्यांनी वैयक्तिक स सगळीकडे नावं दिलेली आहेत.
नागरिकांकडे आपण जाऊयात, नागरिकांना विचारूयात की काय इथे कामं झालेली. काय सांगाल, तुम्ही कुठल्या प्रभागातून आहात, नवीन प्रभागानुसार तुम्ही कुठे येतात आणि काय वाटतं तुम्हाला नगरसेवकांनी, विद्यमान नगरसेवकांनी कामं केलीत का आणि ती कुठली केली?
आमचा एक विषय असा होता की अनेक वर्षापासून अ, बंडगार्डन रोडवर जे अनेक शैक्षणिक शाळा आहेत, नंतर कॉलेज वगैरे आहेत आणि प्रशासकीय कार्यालय आहेत, मॉल वगैरे आहेत. त्यामुळं कर्मचारी, नागरिक आणि विद्यार्थी यांची वहिवाट त्या वाडिया कॉलेजच्या चौकात खूप आहे आणि मागील अनेक वर्षापासून तिथं अपघात होत राहतात आणि विशेष करून विद्यार्थिनींचा आणि विद्यार्थ्यांचा अपघात होत राहतात. तर मागेच एक काही महिन्यापूर्वी एक दोन विद्यार्थिनींचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यांना I C यूमध्ये घेऊन जायला लागलं.
पण हे तुम्ही विद्यमान नगरसेवकांना कळवलं?
अपंगत्व. हो हो विद्यमान नगरसेवकांना प्रत्येकांना फाईल दिली गेलेली, महापौरांना फाईल दिली गेली, नंतर आपले जिल्हाध्यक्ष, जिल्हाधिकारी जे आहेत त्यांना पण आम्ही फॉलोअप घेतलेला आहे. परंतु आश्चर्याची गोष्ट अशी आहे की प्रशासन आम्हाला असं सांगते की बजेटमध्ये तरतूद नसल्यामुळे आम्ही
कुठले विद्यमान नगरसेवक आहेत तुमचे?
आता वा वागसकर साहेब.
वागसकर तुमचे विद्यमान नगरसेवक आहेत. वागसकरजी, तुमच्या प्रभागातले हे नागरिक आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की इथे जवळ जी शाळा आहे बंडगार्डनच्या सिग्नलच्या जवळ, तिथे भुयारी मार्गाचं त्यांनी बऱ्याच वर्षांपासून मागणी केली होती, ती पूर्ण झालेली नाहीये आणि तिथे अनेक वेळा अपघात झालेले आहेत. काय सांगा?
हा जो आहे तो राजमार्ग आहे, त्यांनी बरोबर आहे, त्यांनी मला बी दिलं, त्यांनी महापौर तर मागच्या दोन महिन्यापूर्वी दिलेलं आहे, तर महापौरांना बी त्यावेळेस कळवलं, बोलायला साहेबांशी बोललेलो आहे. आणि राजमार्गाचे काही नॉर्म्स असतात, त्या नॉर्म्सप्रमाणे त्याला ते सेंटर स्टेट गव्हर्नमेंटकडनं परवानगी घेऊन ते करावं लागेल. त्या प्रोसेसमध्ये आहे, ते होईलच. जैन फेलिक्स शाळा, सेंट फेलिक्स शाळा आणि ते पीर मोहम्मद शाळा, अशा तीन शाळा आहेत. तर त्यांचे रास्त मुद्दा आहे, राजमार्ग असल्यामुळे स्टेट गव्हर्नमेंट त्याच्यावर निर्णय घेईल काय असेल.
अच्छा, तुम्ही काय पुढे त्याच्यासाठी प्रयत्न कराल?
तर मी मला माझ्या बजेटमध्ये ऑलरेडी दोन कोटी रुपये टाकलेले होते ते बा मागच्या वर्षीच, त्यांना ते बी सांगितले की ऑलरेडी दोन कोटी रुपये मागच्या वर्षी मी त्यात टाकले, पण ते लॅप्स झाले, कारण तो होऊच शकत नाही, त्याच्या परवानग्या स्टेट गव्हर्नमेंटकडनं आणावं लागतात, त्यामुळे हा
अच्छा, परवानग्यांमध्ये ते अडकलेलं असं तुम्हाला वाटतं?
ह्या परवानग्यांमध्ये अडकलेले आणि ते स्टेट गव्हर्नमेंट परवानगी देतं.
अच्छा,
राष्ट्रवादी Congress पक्षाच्या वतीने त्या उड्डाणपुलाचा सर्व निधी हे राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने होणार आहे आणि त्याची फक्त N O C B J P देणार आहे. त्याचा आऊ वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करतात. त्या ठिकाणी त्यांचे संरक्षण मंत्री आले होते. घोरपडीमध्ये पंचशील नावाची जी झोपडपट्टी आहे त्या ठिकाणचा म-, प्रेत जे आहेत ते येण्याचा महामार्ग जो होता तो, तो बंद केलेला आहे आणि पर्रीकरांनी फक्त
काय सांगाल? घोरपडीमध्ये खरं तर स्मशानभूमी असेल आणि त्याचबरोबर आपण पाहूयात की कब्रस्तान यांची कमतरता आहे, त्याच्यामुळे अनेक जण इकडे येतात असंही म्हटलं जातं. तुम्ही त्याचा पाठपुरावा केला का? पंधरा वर्ष आघाडीत होतं तुमचं सर, झालं का मग ते?
हो हो केलंय आम्ही. ते जागा रिझर्वेशन केलेली आहे. आता जे डीपीमुळे अडकलं होतं, जागा आम्ही रिझर्वेशन केलेली आहे स्मशानभूमीसाठी. आणि ब्रिजच्या, हाच ब्रिजच्या नाही, राष्ट्रवादीनी सगळीकडे ब्रिज केलेला आहे, लोकांना माहिती आहे. ते हडपसर असावं, ते अ, स्वारगेट असावं.
नाही, आपण तुमच्या प्रभागापुरतंच बोलूयात.
तर तुम्ही जे आम्हाला विचारलाय ना, ते सुरेखाताई कवडेंनी आता इमिजिएट त्या सर्वे नंबर तुम्हाला सांगते, आम्ही मशानभूमीचा केला. उलटा इकडच्या जे मशानभूमीचा प्रॉब्लेम होता कोरेगाव पार्काचा तुमच्या प्रभागातला, ते तामिळ लोकांच्या तिकडे प्रॉब्लेम केलेला आहे.
आपण आपण विरोधक आपण विरोधकांना विचारूयात, काय सांगाल? त्यांनी सांगितलं की रिझर्वेशन मध्ये आहे, डीपी मध्ये अडकलं होतं, पण आता डीपीच्या याच्यानुसार ते होईल असं त्यांचं म्हणणं आहे.
इतके दिवस का रखडलं होतं त्यांना विचारा ना.
कारण या याच्या आधी या आधी Congress राष्ट्रवादीचं सरकार होतं, परंतु ह्या तीन वर्षामध्ये जेव्हा नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान झाले त्याच्यानंतर त्यांनी बरेचसे योजना आणि जे काही महानगरपालिकेमधले जे हे आहेत योजना, त्यांनी डी पी असेल, मेट्रो असेल, अनेक प्रकल्पाला त्यांनी मान्यता दिलेली आहे आणि त्याला ग्रीन सिग्नल दिलेला आहे.
अच्छा, पण काय सांगाल, घोरपडी असेल तिथे बेरोजगारीचा फार मोठा प्रश्न आहे, काय सांगाल आरपीआय गटाने नेमकं काय कामं केलेत, काय सांगाल थोडक्यात?
आर पी आयच्या वतीनं मी सभागृहामध्ये दहा वर्ष काम केलेलं आहे. त्या काळामध्ये जे काम करायचं, रोड असेल, ड्रेनेज असेल, ते उत्कृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. मी सभागृहात असताना आमच्या भागामध्ये एक झेंडे वस्ती म्हणून आहे, तिथं कॉन्क्रीटचा रस्ता केलेला आहे, साईडला ब्लॉक बसवलेले आहेत. दहा वर्षापासून त्या रस्ता आहे तशा कंडिशनमध्ये, ते कुठेही क्रॅक गेलेला नाही. परंतु आता जे काम आहेत ते निकृष्ट दर्जाचे कामं झाले, सुनियोजित नाहीत.
अच्छा, मग तुम्हाला काय वाटतं काय व्हायला पाहिजे?
अत्यंत चांगल्या पद्धतीने का दर्जा चांगला असला पाहिजे कामाचा, कुठलंही काम चांगलं झालं पाहिजे, त्या उत्कृष्ट दर्जा असला पाहिजे.
तुम्ही जाऊन उहापोह केलात का? तुम्ही विद्यमान नगरसेविका सुरेखा कवड्यांचं म्हणणं आहे किंवा त्यांच्या पक्षाचे विधान परिषदेचे अध्यक्ष आहेत तिथले, सॉरी विधान सभा मतदारसंघाचे अध्यक्ष, त्यांचंही असं म्हणणं आहे की त्यांनी ते सगळं आरक्षण केलेलं आहे. तुम्ही काय पाठपुरावा केलात का, कारण तुम्ही स्वतः इच्छुक आहात आरपीआय?
घोरपडीचा आमचा जो उड्डाणपूल आहे त्या उड्डाणपुलाच्या संदर्भात आम्ही स्वतः संरक्षण मंत्र्यांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं, माननीय नेते रामदास आठवले साहेबांच्या सोबत जाऊन त्यांना निवेदन दिलं. त्याच्यानंतर ह्या घोरपडीच्या उड्डाणपुलाला खरे खऱ्या अर्थानं गती आलेली आहे.
अच्छा, तुम्हाला वाटतं की माझ्या आठवले साहेबांचं त्याच्यामध्ये कंट्रीब्युशन असं तुम्हाला वाटतं? खरं तर आपण हा सगळा उहापोह करतोय, अजून अनेक मुद्दे आहेत आपल्याकडे, पण आता आपण घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर पुन्हा भेटूयात, तोपर्यंत पाहत राहा I B N Lokmat. Break नंतर आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पहिल्या टप्प्यामध्ये जाणून घेतलं की विद्यमान नगरसेवकांनी काय केलं आणि त्याला ऑपोजिशन आपण पाहिलं की बऱ्यापैकी इथे चांगली चर्चा रंगलेली आहे. आता आपण जाऊयात Congress कडे. आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये आहोत आपल्या शोच्या. काय सांगाल, तुम्ही Congress मधून इच्छुक आहात, काय तुम्ही एकंदरीतच आढावा घेतलात आताच्या एकवीस आणि बेचाळीस मिळून तयार झालेला नव्याने एकवीस हा प्रभाग बनलेला आहे, काय सांगाल, काय वेगळे मुद्दे तुमच्याकडे आहेत, काय तुम्ही लेखाजोखा केलात आताच्या विद्यमान नगरसेवकांच्या कामाचा?
ओके, ही इलेक्शन ही महानगरपालिकेपुरतीच जर आपण समजलं तर मी मोठ्या प्रश्नाला हात घालणार नाही. तर आमचे छोटे किरकोळ प्रश्न आहेत जे नागरिकांशी डे टू डे लाईफशी निगडीत आहे. पहिला प्रश्न म्हणजे जरी आपण म्हणतो ह्या भागामध्ये शाळा आहेत, परंतु अजूनही ह्या भागामध्ये शालाबाह्य विद्यार्थी आहेत जे शिक्षणापासून वंचित आहेत. हा एक प्रश्न झाला. नंतर भाजी मंडईचं जे आरक्षण होतं ते आरक्षण उठविण्यात आलं आणि तिथं जॉगर्स पार्क करण्यात आलं. जॉगर्स पार्क करण्यात आलं, एखादा राष्ट्रभूषित अशा एखाद्या महात्म्याचं नाव देण्याच्या ऐवजी स्वतःच्या कुटुंबाचं नाव देण्यात आलं. हा मुद्दा मगाशी रिपीट झाला, पुन्हा मी तो करत आहे. दुसरा प्रश्न म्हणतात की खूप सारे कोट्यावधी रुपये आम्ही कचरा निर्मूलनासाठी घातले, परंतु आजही गल्ली क्रमांक सहा जिथं बर्थावर्धा समाज कल्याण बोर्डाचं मोठी एक युनिट आहे तिथं जर तुम्ही येऊन पाहिलं तर कचऱ्याचं वर्गीकरण होत नाही, कचऱ्याचे मोठे ढिगारे आहेत. आणि दुसरं, मी महिलांचं प्रतिनिधित्व करते आणि मी सांगत आहे, राईट टू पी हे जे आधी आपण चालवत आहोत, आमच्या प्रभागामध्ये कुठंही महिलांना स्वतंत्र असं स्वच्छतागृह नाहीये. जी पुरुषांची स्वच्छतागृह होती तिथं म्हणजे आम्हाला समजण्यात आलं की ती प्रॉपर्टी सो अँड सो यांनी घेतल्या विद्यमानांनी, म्हणून तिथली मुतारी सुद्धा पुरुषांची काढून टाकण्यात आलेली आहे. तर हे सारे हे सारे प्रश्न जे आहेत हे आमच्या डे टू डे लाईफशी निगडीत आहेत.
अच्छा, आपण आपण विद्यमान नगरसेवकांना विचारूयात, काय सांगाल, तुमच्यावरती यांनी आरोप केलेले आहेत की गल्ली क्रमांक सहा असेल तिथे अजून कचरा वर्गीकरण होत नाही, उचलला जात नाही, त्याचबरोबर महिलांचा स्वच्छतागृहांचा प्रश्न आहे, कुठेतरी राईट टू पी he G activities आहे, एज्युटेशन आंदोलन सुरू झालेलं आहे, त्याचा नेमकं तुम्ही एक महिला नगरसेविका म्हणून काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचा जो गल्ली नंबर सहाचा प्रश्न आहे तो प्रायव्हेट ओपन स्पॉट आहे. तिथे अनेक जण राडारोडा आणि पर्यायानं इतर लोक तिथे कचरा टाकतात. वेळोवेळी महानगरपालिकेकडून तो स्पॉट क्लिअर करण्यात येतो, पण
तुम्ही त्यांना हे दिले नाहीत का? कारण की फौजदारी गुन्हे सुद्धा नोंदवण्याचा आदेश आहे.
सगळ्या सगळे सर्व प्रकारच्या कारवाया तिथे चालू आहे.
अच्छा, मग नागरिक तुम्हाला तिथे बिलकुलच रिस्पॉन्स करत नाही,
सर्व प्रकार नाही रिस्प रिस्पॉन्स करतात, पण तरी पण कधी जर स्वच्छची बाई नाही आली, अशा काही केसेस असतील किंवा काही जर सफाई लोकांची झाली तर अजूनही आम्हाला
म्हणजे नागरिकांमध्ये शिस्त नाही असं तुमचं म्हणणं आहे. नागरिक आहेत आपले, बरं ज्येष्ठ नागरिक सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊयात. एकंदरीतच काय त्यांचे प्रश्न आहेत ते आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, ज्येष्ठ नागरिकांसाठी काय गोष्टी इथे होणं अपेक्षित आहेत, काय सांगाल? एकवीस नंबरचा आता नव्याने पुन्हा महानगरपालिकेचे निवडणुका होत,
ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीही सुविधा केलेल्या नाही आहेत. काही ठिकाणी आम्ही मागणी केलेली होती, परंतु नगरसेवकांनी त्या ठिकाणी कचरा सॉर्टिंग केंद्र उभं केलं आहे की जे निवासी क्षेत्राला अगदी लागून आहे. म्हणजे अगदी दहा मीटरवर निवासी क्षेत्र आहे आणि त्याला लागून कचरा सॉर्टिंग, त्याचा वास, त्याच्या दुर्गंधी, मच्छर, माशा याच्यामुळे लोक त्रस्त झालेली आहेत.
कुठला भाग येतो तुमचा?
एकवीसमध्येच. हां.
एकवीस मध्येच येतो. अच्छा, तुम्हाला काय समस्या जाणवत?
आम्हाला समस्या मुख्य म्हणजे ट्रॅफिकची समस्या एवढी आहे की रोड क्रॉस करता येत नाही आणि सिनियर सिटीजन औषधं दुकानात जायचं म्हटलं तरी त्याला पाच मिनटं थांबावं लागतं, रोड क्रॉस होत नाही बर्निंग घाट रोडला. ही मोठी फार समस्या आजच्या तारखेला आम्हाला ही भेडवते आहे.
अजून काय सांगाल, सॅटर्डे जो पब आहे तो इकडे भागात?
सॅटर्डे सॅटर्डे आणि संडे या हॉटेलची जेवढे पार्किंग आहेत, फाईव्ह स्टार थ्री स्टार हॉटेलचे सगळे आमच्या गल्लीत लागतात. त्याच्यामुळं काय इतकं कंज्युमर्स होतं की साधं पायी जाता येत नाही.
अच्छा, मग आपण पाहतो की ज्येष्ठ नागरिकांचं म्हणणं आहे की ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक गोष्टी होणं महत्त्वाचं आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं की Congress च्या इच्छुक उमेदवार आहेत, त्यांनी सांगितलं की कचरा विलगीकरणाचा एक इथं मुद्दा त्यांनी सांगितला. आणि त्याचबरोबर इथे कोरेगाव पार्क हा जो आहे आपण जर पाहिलं तर सॅटर्डे पब जे आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये चालतात, त्याच्यावरती कारवाई झाल्या. मात्र आपण वागसकरांना विचारत काय सांगा थोडक्यामध्ये, तुमच्यावरती या सगळ्या गोष्टींचा आरोप झाला कोरेगाव पार्क या परिसरामध्ये जे सॅटर्डे पब चालतात त्याचा परिसर असेल आणि त्याचबरोबर ट्रॅफिकचा मुद्दा आहे, ज्येष्ठ नागरिकांना ओलांडता येत नाही.
कुठल्या कुठल्या गोष्टी पब हे महा कोरेगाव पार्कमध्ये नाहीत, ते मुंढव्या रोडपासनं पलीकडे वेस्टर्नपासनं खाली ते सगळे रेस्टॉरंट पब आहेत. एक सुद्धा पब इथं कोरेगाव पार्कमध्ये नाही. आणि कोरेगाव पार्क ही टीपी स्कीमचे प्लॉट्स आहेत. टीपी स्कीमला तुम्हाला आरक्षण मिळत नाहीत, त्यामुळं ते जे पार्किंग पूर्वीपासून आलेले ते त्या रोडवरच आहे.
आपण विचारूयात, काही इच्छुक उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे, काय सांगाल तुम्ही, काय अभ्यास केलेला आहे, काय मुद्दे तुम्हाला वाटतात?
गेले दोन महिने मी हा संपूर्ण प्रभाग फिरलेली आहे. मी उगाच असं म्हणजे वा वाचाय बोलत नाही. आम्ही आम्ही राष्ट्रवादी Congress पक्ष हा पूर्ण तळागाळापर्यंत पर्यंत लोकांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. दोन महिने हा संपूर्ण वॉर्ड फिरून संत गाडगे महाराज झोपडपट्टीमध्ये अजूनही विकासाची कामे झालेली नाही आहेत. आणि माझी खंत ही एक आहे मोठी की रेणुका वस्तीमध्ये वीस वर्ष झालं परंतु अजूनही त्या ठिकाणी लाईट आणि पाणी नाही आहे.
कुठला कुठल्या नगरसेवकांचा?
वागसकर.
अच्छा, आपण विचारूयात, कारण की एकवीस नंबर प्रभागातून कदाचित प्रश्न जास्त येत आहेत इथे, कदाचित घोरपडीचे नागरिक इथे कमी पडतात.
मॅडम जी ताई म्हटल्या, ताई म्हणतायत ताई म्हणतायत गाडगे महाराज वस्ती. गाडगे महाराज वस्तीमध्ये सगळ्यांना चोवीस तास पाणी आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये नळ आहे, शौचालय आहेत. फक्त आहे.
हे सगळं आहेत तर सांगतो
अजून एक गोष्ट, रेणुका वस्ती रेणुका वस्ती रेणुका वस्ती जी आहे, रेणुका वस्ती एकोणीसशे ब्याण्णव सालापासून तिथे वसल्या गेलेली आहे.
रेणुका वस्ती, रेणुका वस्ती, रेणुका वस्ती.
तिथे कोणत्याही प्रकारच्या सुविधा नव्हत्या म्हणून एकशे चार लोकांना एकशे चार लोकांना तिथे फ्लॅट देण्यात आलेले आहेत
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आपण जाऊया, त्यांचं काय म्हणणं आहे?
आणि त्यातले निम्मे निम्मे लोक निम्मे लोक तिथे शिफ्ट झालेले आहेत. निम्मे लोक तिथे शिफ्ट होण्याच्या प्रतीक्षेत आहेत.
अच्छा, म्हणजे तुम
त्याच्यानंतर तिथे रस्ता डेव्हलप होणार आहे.
येते येते मी तुमच्याकडे, त्यांनी त्यांनाही क्लिअर करू द्यात की त्यांनी काय केलेत, त्याच्यानंतर मला विचारता येईल. तुमचे काय आरोप आहेत सांगा.
संत गाडगे महाराज वसाहतीमध्ये गेली वीस वर्षापासून आतल्या गल्लीबोल कॉन्क्रीटचं काही झालेलं नाही नाही आतल्या बाजूला जे शौचालयाचे किंवा गटाराची जी पाणी आहे त्याच्यासाठी सुव्यवस्थित असलेली जी ड्रेनेज लाईन आहे ती झालेली नाही.
झालेलं नाही.
या.
घोरपडीतले मुद्दे सांगा
आ, घोरपडीत या ठिकाणी आजी माजी नगरसेवकांनी बारा झोपडपट्ट्या सांगतात ते, पण आजी नगरसेवक तिथं एस आर एस स्कीम होऊ देत नाहीये. लोकांची दिशाभूल करताय की दोनशे सत्तर नाही. आजी आजी माजी नगरसेवक माजी नगरसेवकांनी सांगितले की पाचशे स्क्वेअर फीटचं घर देऊ. पाचशे स्क्वेअर फीटचं जिथं कायदाच नाही तर लोकांना बारा पंधरा वर्ष शिर्के कंपनीकडून मलिदा खायसाठी त्यांनी आरोप केलेला आहे. व माझ्या इकडे तीन मोठमोठ्या कंपन्या आहेत, तरी माझ्या इथला सुशिक्षित तरुण बेरोजगार काय आहे, या नगरसेवकांनी मला मुद्दा द्यावा.
आपण नक्की विचार, आपण अजून मुद्दे घेऊयात, मग तुमच्याकडे आम्ही येतो.
मॅडम, ह्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक एक्केचाळीसमध्ये सांगितलं जातं की आम्ही संडासं बांधली, परंतु त्या संडासामध्ये झालेला भ्रष्टाचार आणि प्रभाग क्रमांक एक्केचाळीसमध्ये दोनशे पाचचे जे रस्ते आहेत त्या दोनशे पाचच्या रस्त्यामध्ये जर आपण दाखवलं एक जर रस्ता कंप्लीट असेल,
हो बरोबर, त्यांनी फक्त नऊशे स्वच्छतागृह बांधली त्यांनी सांगितलं.
हा दोनशे पाचचा रस्ता यांनी कंप्लीट केला म्हणून सांगितलं. जर प्रभागामध्ये जर आपण पाहिलं तर दोनशे पाचचा एकही रस्ता कंप्लीट नाही. ज्या ठिकाणी विद्यमान नगरसेवक सांगतात की आम्ही या ठिकाणी गार्डन बनवलेले आहेत, पण तुम्ही जर त्या गार्डनमध्ये जर वस्तुस्थिती पाहिली, फक्त उद्घाटनाचा धडाका लावला. ह्यांच्या अहवालामध्ये की पाण्याची टाकी बांधली म्हणून यांनी सांगितलं, परंतु आजतागायत बघितलं तर गेल्या महिन्याभरात अजितदादांच्या हस्ते टाक्यांची भूमिपूजन केलं. म्हणजे पाच वर्षामध्ये
आम्ही येतो तुमच्याकडे.
पाच वर्षामध्ये फक्त आश्वासन आश्वासन आश्वासन.
आपण हे सगळे मुद्दे ऐकलेले आहेत, सगळ्यांपर्यंत आपण गेलेलो आहोत. मात्र इथं जर आपण पाहिलं तर ट्रॅफिक असेल आणि त्याचबरोबर कब्रस्तान असेल, स्मशानभूमी असेल, त्याचबरोबर एकवीस प्रभाग जिथे बंद होतो आणि नवीन प्रभाग सुरू होतो त्या ठिकाणी असलेले सॅटर्डे क्लब असेल, असे काही प्रश्न इथे आहेत. मात्र एकीकडे जरी कौतुक असले तरी दुसरी बाजू सुद्धा इथे नागरिकांनी मांडलेली आहे. त्यामुळे हा सगळा एकवीस प्रभागाचा जी चर्चा आहे ती आपण इथे पाहिलेली आहे. आज इथेच थांबूयात. पाहत राहा फक्त I B N Lokmat.